नमस्कार, Vrushalisrecipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण अगदी झटपट तयार होणारी, तेलाचा कमीत कमी आपण इथे वापर करणार आहोत व चवीलाही अतिशय टेस्टी असणारी अशी ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता इथे मी साबुदाणा घेतला आहे. हा साबुदाणा रात्री मी एक वाटी साबुदाणा रात्री मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतला होता. वीस ते पंचवीस मिनिटे पाणी घालून त्यात ठेवले व त्यानंतर सर्व पाणी काढून रात्रभर भिजू दिला. व यात आता मी घालणार आहे दोन बटाटे. तर हे मीडियम साईजचे दोन बटाटे मी उकडून सालं काढून किसून घेतले आहे. आता यात घालूया दाण्याचा कूट. तर इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे भाजून दाण्याचा कूट करून घेतला आहे. आता यात घालूया बारीक चिरलेली हिरवी मिरची. तुम्ही वाटून देखील मिरची इथे वापरू शकता, परंतु अशी बारीक कट करून टाकलेली मिरची चवीला छान लागते. यात घातले आहे चवीनुसार मीठ. आता मी इथे घालणार आहे शिंगाड्याचे पीठ. यामुळे याला बाइंडिंग चांगले मिळते. तर इथे मी हे दोन चमचे घातले आहे. जर गरज वाटली तर तुम्ही एखादा चमचा अजून वाढवू शकता. आता इथे पाण्याचा अजिबात वापर न करता हे पीठ आपल्याला असे घट्टसर मळून घ्यायचे आहे. याप्रमाणे असे व्यवस्थित एकजीव करून हे पीठ आता आपण मळून घेणार आहोत. आता हे पीठ देखील मळून झाले आहे. आता इथे आपण पनीर कुस्करून घेऊया. तर इथे मी त्याकरता शंभर ग्रॅम पनीर घेतले आहे. ते असे आपण बारीक करून घेऊया. आता या पनीरमध्ये मी घालणार आहे चवीनुसार मीठ. यात घातले आहे थोडेसे जिरे व त्याचबरोबर बारीक चिरलेली हिरवी मिरची. तुम्ही या ठिकाणी जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर ती देखील टाकली तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. आता याचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहे. तर इथे जे पीठ भिजवून घेतले होते त्यातील एक असा छोटासा गोळा घ्यायचा आहे. तो हातावर असा थोडासा चपटा करून घ्यायचा आहे व त्यात जे आपण पनीर घेतले होते ते थोडेसे मध्ये घालून वरून हा व्यवस्थित आपल्याला पिठाचा गोळा पॅक करून घ्यायचा आहे.
थोडेसे एकसारखे करून घ्यायचे आहे. या पद्धतीने हे तयार झाले आहे. मी इथे तुम्हाला अजून एक वडा बनवून दाखवते. याप्रमाणे हातावर असे चपटे करून घेतले की त्यात पनीर घालायचे. पनीरचे असे तुम्ही छोटे छोटे गोळेसुद्धा करून घेऊ शकता, म्हणजे ते स्टफ करायला सोपे जाईल. याप्रमाणे गोल बॉल करून थोडेसे चपटे करून घ्यायचे आहे, जास्त चपटे करायचे नाही आहे. तर याप्रमाणे असे सर्व वडे आता आपण बनवून घेऊया. तर या पिठाच्या प्रमाणात साधारण वीस ते एकवीस वडे तयार होतात. तोपर्यंत आधी आपण एक झटपट चटणी बनवून घेऊया. तर इथे मी घेतला आहे तीन ते चार चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट, त्यात तीन ते चार चमचे दही घालून घेतले आहे. आता यात घालूया चवीनुसार मीठ. यात घातले आहे लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यात अगदी एक चमचा साखर घातली आहे. हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. दही व दाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे दही असे फाटल्यासारखे दिसत नाही व एकसारखी चटणी तयार होते. आता यात थोडेसे पाणी घालून घेतले आहे. थोडे थोडे करत असे पाणी घालून घ्यायचे आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही चटणी थोडीशी पातळसरच छान लागते. इथे मला ही अजून थोडीशी घट्ट वाटते आहे, त्यामुळे अगदी थोडेसे अजून पाणी घालून घेऊया. आता अगदी परफेक्ट झाली आहे. वड्यांबरोबर या प्रकारची कन्सिस्टन्सीची चटणी चांगली लागते. आता यावर छान फोडणी घालून घेऊया. तर इथे मी थोडेसे तेल गरम करून घेतले आहे व त्यात थोडे जिरे घातले आहे. जिरे छान तडतडले की या चटणीवर घालून घ्यायचे आहे. तुम्हाला आवडत असेल तर इथे देखील तुम्ही थोडीशी कोथिंबीर वापरू शकता. आता आपण वडे करायला घेऊया.
इथे मी बिडाचं आप्पे पॅन ठेवलं आहे. ते थोडेसे गरम झाल्यावर त्यात थोडे थोडे तेल घालून घेतले आहे. आता यावर हे सर्व वडे असे एकसारखे घालून घेऊया. आता यावर दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवून घ्यायचे आहे. झाकण काढल्यानंतर ते थोडेसे छान गुलाबी रंगावर करून घ्यायचे व नंतर असे पलटवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर रंग आला आहे. याप्रमाणे आता दोन्ही साईडने आपल्याला छान गुलाबी रंगावर हे तयार करून घ्यायचे आहे. तर ते छान तयार झाले आहे. आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मी तुम्हाला एक कट करून दाखवते. अतिशय छान खुसखुशीत व अतिशय टेस्टी हे तयार होतात व कमीत कमी तेलात हे तयार होतात. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच छान छान नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.